नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात एक WD आहे, तर मध्य भारताच्या पूर्व खास करून राजस्थानच्या भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र पोहोचलं आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये थोडी तीव्रता वाढलेली आहे आणि आपण बघतो या ठिकाणावरून महाराष्ट्राच्या काही भागातून हे वारे या तीव्र कमी दाबाकडे जात असल्यामुळे या ठिकाणी पावसाळी परिस्थिती पश्चिमी भागात तयार झालेली आहे. आपण बघतो भारताच्या मोठ्या भागावर सध्या तीव्र मेघगर्जना आहे आणि यामध्ये मुख्यत्वे करून राजस्थानचा भाग, पंजाब, दिल्ली, काही राजस्थानच्या भागामध्ये, उत्तर प्रदेश या भागामध्ये हे वातावरण महाराष्ट्रातही थोड्याफार भागात आहे, परंतु त्याचं प्रमाण तसं फार कमी आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार थोडं मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ आणि कोकणाच्या भागामध्ये 6 तारखेला पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला देखील थोडं मराठवाड्याचा पूर्व भाग, पूर्व विदर्भ किंवा विदर्भातील एकूण भाग आणि कोकणात हलक्या ते मध्यम सरी होणार आहे. 8 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अतिशय कमी होणार आहे. जवळपास उघडपीला पाऊस जाणार आहे. 9 तारखेला थोडं पूर्व विदर्भात हलकं वातावरण असणार आहे. तीच परिस्थिती आपण 10 तारखेला बघतो. 11 तारखेला फार विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. शेतकऱ्यांना या कालावधीमध्ये त्यांची शेतीची कामं करता येतील. कोणाचा उडीद, मूग, सोयाबीन काढायला असेल तर या काळामध्ये ते काढणं शक्य आहे आणि या काळात सूर्यप्रकाशयुक्त उघडीप असणार आहे. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा म्हणजे यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये 7 तारखेला पावसाचा अंदाज GFS मॉडेलने कायम ठेवला आहे. उत्तर कोकणात याचा प्रभाव असणार आहे अगदी मुंबईपर्यंत. उत्तर कोकणात थोडं पावसाळी वातावरण राहील. थोडं पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र 8 तारखेला हलकं वातावरण राहील. 9 तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. 10 तारखेलाही विदर्भात पावसाचा अंदाज दिला जातोय. मराठवाडा आणि विदर्भात स्थानिक वातावरणाची शक्यता कायम आहे. विदर्भ मराठवाड्यात स्थानिक वातावरण 12 तारखेला देखील आहे. 13 तारखेला केवळ पूर्व विदर्भाच्या काही भागात स्थानिक वातावरण आहे. 14 तारखेला मोठे पावसाळी परिस्थिती विदर्भात सुरू होईल.
15 तारखेला मात्र या मॉडेलने केवळ विदर्भात स्थानिक वातावरण दाखवलं, इतरत्र उघडीप दाखवलेली आहे. त्यामुळं GFS मॉडेलचा अंदाज किती प्रभावी ठरतोय आपल्याला बघावं लागणार आहे. पुढील 2 दिवस उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता दिसते साधारण 7 तारखेपर्यंत. त्यानंतर हे पावसाळी वातावरण कमी होत जाणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला सध्या 8 तारखेपासून 12-13 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी होणार आहे. दरम्यानच्या काळात शेतकरी स्वतःची कामं करू शकतात. 11 तारखेपासून थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, म्हणजे मी सकाळच्या व्हिडिओमध्येही हा भाग दाखवलेला आहे, या भागामध्ये वातावरण बदलायला सुरुवात होईल. आणि जसं मग आपण पुढे हे वातावरण बघितलं तर साधारण 15, 16 किंवा 17 तारखेला, 18 तारखेला, कधी 19-20 तारखेपर्यंत आपण जर गेलो तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात याचा अधिक प्रभाव जाणवतोय. मूळ म्हणजे ना, महाराष्ट्रामध्ये काही विभाग पावसाचे सुटलेले आहेत तर काही विभागामध्ये पाऊस नको आहे, पावसाला शेतकरी काही कंटाळले आहेत. तर अशा परिस्थितीत पाऊस तर ज्या ठिकाणी झालेला नाही त्या ठिकाणी जाऊन पडणार नाही आहे. तर त्या परिस्थितीत आपल्याला अंदाज द्यायचा आहे तर आपल्याला उद्या थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता दिसते या ECMWF मॉडेलनुसार. उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे पश्चिमी भागात खास करून 7 तारखेलाही पावसाचा अंदाज आहे. आणि आपण सध्या बघतो की पंजाबमध्ये खूप पाऊस झालेला आहे. जवळपास 1200-1300 गावं ही पावसाने आणि पूर परिस्थितीने परेशान आहेत. त्यामुळे असाच पाऊस आता आपल्याला गुजरातमध्ये बघायला मिळणार आहे, कारण गुजरात राजस्थानच्या काही भागात सुद्धा अशाच प्रकारचा पाऊस आपल्याला होणार आहे. आपल्याला जे काही वातावरण सध्या दिसतंय या मॉडेलमध्ये हे साधंसुधं वातावरण नाही आहे, ही खूप भयानक अतिवृष्टी आहे. या मॉडेलचा अंदाज मी ग्राह्य मानतो. 8 तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. शेतकऱ्यांना शेतीची कामं करण्यासाठी अतिशय उपयुक्त काळ आहे. 9 तारखेलाही पाऊस उघडलेला असेल. 10 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून वातावरण बदलायला सुरुवात होईल. तसं 11 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात पावसाची उघडीपच आहे. 12 तारखेलाही पावसाची उघडीपच राहणार आहे. 13 तारखेपासून मात्र पुन्हा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण बदलायला सुरुवात होईल. 14 तारखेला प्रत्यक्ष पूर्व मराठवाडा आणि विदर्भात, पूर्व विदर्भात अतिवृष्टीला सुरुवात होईल.
विदर्भ मराठवाड्यात मोठे पाऊस आपल्याला 15 तारखेला बघायला मिळणार आहेत. 16 तारखेलाही पूर्व मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. मात्र दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात हा पाऊस कमी प्रमाणात आहे. थोडा सोलापूर पूर्व, धाराशिव, लातूरमध्ये हा पाऊस असणार आहे अहिल्यानगरपर्यंत. 17 तारखेला आत्ताच्या अंदाजानुसार तरी विदर्भावरच याचा परिणाम आहे. इतर भागात याचा फार प्रभाव दाखवला जात नाही. आता आपण सकाळचा व्हिडिओ आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघितलं, मोठा अंदाजात बदल आहे. त्यामुळे हे कधीकधी मॉडेलचे एरर असतात, तर कधीकधी ह्या बदललेला अंदाजाचा प्रभाव असतो. त्यामुळे आपल्याला दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. आता या मॉडेलने 18 तारखेपासून पाऊस उघडणार असं दाखवलेलं आहे. आपण बघतो मध्य प्रदेशचा पश्चिमी भाग, पूर्व राजस्थान, पूर्व गुजरात या ठिकाणी किंवा अगदी पंजाब, दिल्ली, हरियाणा या भागात खूप पाऊस अजूनही होणार आहे या महिन्यामध्ये. मात्र अंदाज सारखे बदलत आहेत, त्यामुळे दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. आपण बघतो की दोन चक्राकार स्थिती भारतीय भूभागावर आहेत. काही वारे या पद्धतीने या चक्राकार स्थितीकडे जात आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील काही भागात पावसाचं वातावरण तयार होत आहे. आपण सकाळचा अंदाज आणि आत्ताच्या अंदाजात केवढा बदल झाला आहे ते आपण बघू शकता. हवामान कसं बदलतं तो अंदाज म्हणजे आपला अंदाज आहे. परंतु एक लक्षात घ्या, आता कोकणातील पाऊस कमी होण्यास सुरुवात झालेली आहे आजच्या अंदाजानुसार. पूर्णपणे जो पट्टा आहे पर्जन्य छायेचा, या ठिकाणी सध्याचा संभाव्य पाऊस 20 तारखेपर्यंतचा नाही आहे. मात्र आपण जर हा नंदुरबार सहित उरलेला सर्व भाग बघितला तर मात्र आपल्याला या भागामध्ये मोठी पावसाळी परिस्थिती राहील असा अंदाज आहे. त्यामुळं माझ्या अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये पश्चिमेला पाऊस कमी आहे, सांगलीत पाऊस कमी आहे, सातारा पूर्व, पुणे पूर्व भागात पाऊस कमी आहे, अहिल्यानगरला पाऊस कमी आहे. त्यानंतर नाशिक पूर्व भागामध्ये आणि थोडं मालेगावच्या पट्ट्यामध्ये किंवा धुळ्याच्या पट्ट्यामध्ये पूर्व भागामध्ये पाऊस कमी आहे. तर या भागात अजूनही पावसाची शक्यता कमीच आहे. मात्र विदर्भामध्ये अतिवृष्टीची शक्यता, मराठवाड्याच्या पूर्व भागात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. आता या अंदाजामध्ये आपण बघतो आहोत की उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळपास नांदेड, परभणी, जालना, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक पट्ट्यामध्ये पुढेही पाऊस राहण्याची शक्यता आहे. मात्र हा पावसाचा प्रभाव तसा महाराष्ट्राच्या उर्वरित भागातून उद्यापासून कमी होईल. केवळ उत्तर महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडील भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. अधूनमधून विदर्भामध्ये याचे काही क्षेत्र तयार होऊ शकतात. साधारण 6 आणि 7 तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहील. 7 तारखेला दुपारनंतरच या पावसाचा प्रभाव कमी होणं अपेक्षित आहे. परंतु कोकणाच्या उत्तर भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात थोडा पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे. 9 तारखेला पाऊस उघडणार आहे, परंतु सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 10 तारखेलाही सांगली पूर्व, सोलापूर पूर्व, धाराशिव दक्षिण, लातूर दक्षिण, नांदेड दक्षिण, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 11 तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. 12 तारखेला महाराष्ट्रात तसा पाऊस नाही आहे. 13 तारखेला पूर्व विदर्भमध्ये पाऊस असू शकतो. 14 तारखेला मात्र संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. 15 तारखेलाही पूर्व विदर्भ, मराठवाडा, पूर्व पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूरचा पूर्व भाग, लातूरचा पूर्व भाग, धाराशिवच्या काही भागात अगदी बीडपर्यंत, परभणीपर्यंत पाऊस असणार आहे. कोकणात पाऊस कमी होतोय. 16 तारखेला हे वातावरण संपूर्णपणे विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमीच राहणार आहे. आपण बघतो की पूर्व विदर्भात 17 तारखेला पाऊस आहे, परंतु एकूण जे वातावरण आपल्याला 14, 15, 16, 17 दाखवलं जातं आहे अतिवृष्टीचं, ते मात्र आता केवळ विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागातच दाखवलं जात आहे. 18ला पुन्हा पाऊस उघडणार आहे. 19 तारखेलाही पाऊस उघडणार आहे. त्यामुळे परतीचा पाऊस हा आपल्या अंदाजानुसार 23 तारखेनंतर तयार म्हणजे वातावरण सुरू होईल आणि पुढे ते 10 तारखेपर्यंत चालेल. त्यामुळे आपण त्या अंदाजावर ठाम आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.